नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 5650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5425 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5340 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीत दर आहे 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राजुरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5350 5330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5300 रुपये क्विंटल.